Sanjay gandhi niradhar योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची खुशखबरी आली आहे समोर. आता तुम्हाला ज्या लाभार्थ्यांना ऑगस्टपासून पैसे मिळाले नाही, हप्ते मिळाले नाही, त्या लाभार्थ्यांना सुद्धा आता जी आर निर्गमित करून सरकारने ते देण्याचा आदेश दिलेला आहे. कारण की ऑगस्ट ऑगस्टपासून सात आठ महिन्यापासून जे लाभार्थ्यांना थकीत अनुदान आहे ते एकदम शेतकऱ्यां लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि जे डिसेंबरचे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या लाभार्थ्यांचे सुद्धा जे थकीत हप्ते आहे ते लाभार्थ्यांना तीन हजार रुपये मार्च आणि एप्रिलचे असे सुद्धा मिळणार आहे. त्या लाभार्थ्यांना अगोदर मार्चच्या अगोदर जे पैसे मिळाले त्यांना मार्च आणि एप्रिलचे तीन हजार रुपये असे मिळणार आहे. काही लाभार्थ्यांना ऑगस्टपासून पैसे मिळाले नाही, त्या लाभार्थ्यांना आता सर्व हप्ते सात आठ हप्ते जे सर्व मिळणार आहे. स- सरकारने सातशे वीस कोटी रुपये निर्गमित करून जी आरच्या माध्यमातून अकरा एप्रिल या जी आरमध्ये नमूद केली होती. अशा लाभार्थ्यांना आता हे सर्व हप्ते एकत्र मिळणार आहे. ज्या लाभार्थ्यांना मार्च आणि एप्रिल एप्रिलचा सुद्धा जो हप्ता थकीत आहे ज्या लाभार्थ्यांचा, त्या लाभार्थ्यांना एप्रिलचा हप्तासुद्धा हा मिळणार आहे. तुम्ही चिंता करू नका, तुमच्या डी बी टी लिंक जे खातं आहे त्या खात्यामध्ये तुम्हाला हे पैसे जमा होणार आहे. तुम्हाला अगोदर पैसे आले असेल तर तुम्हाला त्याच खात्यामध्ये सुद्धा ते पैसे जमा होणार आहे. त्या लाभार्थ्यांना अजून डी बी टी लिंक खात्यात एक रुपयासुद्धा आला नाही, त्या लाभार्थ्यांना सुद्धा थकीत सर्व अनुदान त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.